हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे अंड्याची पोळी. त्यासाठी मी ह्या ठिकाणी दोन अंडे फोडून घेतले आहे आणि ते चांगले फेटून घेणार आहे. त्यानंतर त्याच्यासाठी मी इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे बारीक चिरून, टोमॅटो घेतला आहे एक लहान बारीक चिरून, कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून आणि एक हिरवी मिरची घेतली आहे बारीक चिरून. तर ह्या ठिकाणी मी चपाती बनवून घेतली आहे अगोदर. अंडे फेटून घेऊन त्यात सर्व मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि मीठ असं घालून घेऊन मिक्स करून घेणार आहे. टोमॅटो आणि कोथिंबीर, हिरवी मिरची मिक्स करून फेटून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी ॲड करते मसाले, मिरची पावडर, लाल मिरची पावडर आणि चिकन मसाला मी ह्या ठिकाणी एक चमचा इतका घालून घेणार आहे. गॅसची फ्लेम ऑन करून एक चमचा इतकं मी तेल घालून घेणार आहे. तवा गरम झाल्यानंतर त्याचबरोबर या ठिकाणी थोडंसं अमूल बटर वापरणार आहे. मसाले टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही नक्की करून बघा, लहान मुलांना नक्की आवड आवडेल ही रेसिपी. मीठ टाकून सर्व मी विरघळेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी हे अंडं लगेच तवा तापल्यानंतर मी टाकून घेते आहे. तवा छान असं गरम होऊ द्यायचा आहे. दोन मिनटं गॅसची फ्लेम मी हायवर ठेवते आहे. तर लगेचच ह्या ठिकाणी मी चपाती ठेवून घेणार आहे, म्हणजे ती अंड्याला चिटकेल.
अशी व्यवस्थित दाबून दाबून चपातीला ओलं अंड असतानाच प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे चपाती व्यवस्थित अंड्याला चिटकेल आणि मग पलटताना सर्व अंड खाली पडणार नाही. तर तुम्ही बघू शकता की सर्व अंड्याला चपाती चिटकली आहे. तर आपण पलटवून घेऊया. त्यानंतर मी ह्या ठिकाणी अर्धा चमचा इतकं अमूल बटर वापरणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास ह्याच्यावरती चीज चीज किसून घालू शकता किंवा मेयोनीज चीज देखील वापरू शकता आणि लहान मुलांना खायला देऊ शकता. तर लहान मुलांना आवडणारी अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर सर्व अंड्याला बटर लावून झालं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता अंड्याची पोळी चपातीला व्यवस्थित चिटकली आहे. तुम्ही फोल्ड करू शकता ह्याला अशी. तुम्हाला आवडत असल्यास ह्याच्यावरती चीज आणि मेयोनीज, व्हेज मेयोनीज किंवा कोणतंही तुम्हाला जे आवडत असेल ते मेयोनीज ह्याच्यावरती टाकून अशी फोल्ड करू शकता चपाती. बघू शकता तुम्ही किती छान अशी झाली आहे. लहान मुलांना नाश्त्याला देऊ शकता. तर रेडी आहे. मी गॅसची फ्लेम पोळी रेडी आहे. मी गॅसची फ्लेम ह्या ठिकाणी ऑफ केली आहे आणि सर्व करून घेऊया. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि स बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या स नवीन नवीन रेसिपी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Thank you for watching.